दरम्यान या प्रकरणाची राज्य महिला आयोगानं दखल घेतली. अध्यक्षा Rupali Chakankar यांनी काय प्रतिक्रिया दिली ती सुद्धा पाहूयात.
वैष्णवीने आता जी आत्महत्या केली यामध्ये कोणत्याही पद्धतीची तक्रार वैष्णवी स्वतःकडून किंवा माहेरच्या लोकांकडून ही आयोगाला आलेली नव्हती. यामध्ये स्वतः राज्य महिला आयोगाने सुमोटो दाखल करत 19 तारखेला ही केस घेत संबंधित पोलीस विभागाला कारवाई करण्याच्या सूचना दिलेल्या आहेत. राज्य महिला आयोगाच्या वतीनं सुमोटो दाखल करत यामध्ये पूर्णपणे पाठपुरावा केला जाईल. आरोपींवरती कठोर कारवाई आणि शिक्षा होईल यासाठी राज्य महिला आयोग हे सतर्क आहेत.
पुन्हा एकदा अविनाश पवार यांच्याकडे जाऊयात. अविनाश, अजित पवार यांचा त्या लग्नातला फोटो सध्या व्हायरल होतोय आणि त्याचमुळे आता साहजिकच प्रश्न विचारला जातोय, राजकीय नेते आणि ह्या पक्षाचे नेते खास करून काय भूमिका घेणार?
निश्चितच ऋतुजा, ज्या पद्धतीने आपण पाहतोय की जे राजकीय वजन आहे त्याचा हस्तक्षेप हा निश्चितच कुठेतरी दिसतोय. त्याला कारणही आपण असं म्हणता येईल की ज्या पद्धतीने हे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी आहेत मुळशीमधले, म्हणजे मुळशीमधल्या भुकुम गावचे आहेत, या ठिकाणचे जे काही दृश्य आहे ती देखील आपण दाखवू शकतो की तिथलं जे कार्यालय आहे ते आता बंद आहे. या ठिकाणी महत्वाच्या सोबतच ते ग्रामपंचायत आहे त्याच्यावरही त्यांचा वर्चस्व, एकच वडिलांची पार्श्वभूमी होती ती देखील सामाजिक कार्यकर्ते म्हणून, त्यामुळे जे सध्या ते राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी आहेत आणि यापूर्वी देखील 2000 साली मोठी तिला होती, तो देखील गुन्हा दाखल झाला होता, मात्र त्याच्यावर पुढे काहीच कारवाई झाली नाही आणि आता पुन्हा एकदा
झालेली नव्हती आणि त्याचमुळे आणि तो सुद्धा एक प्रश्न प्रलंबित आहे, तेव्हा नेमकी कारवाई का झाली नाही? आताच्या प्रकरणामध्ये सुद्धा वेगानं तपास होणं अपेक्षित आहे. काय घडामोडी घडतात हे पाहणं महत्त्वाचं असेल. धन्यवाद सविस्तर माहितीसाठी.